गजर किर्तनाचा.
ओ वाळोनी सांडी मस्तक है, मस्तक है, ओ वाळोनी सांडी, ओ वाळोनी सांडी मस्तक. टाळ वाजवा ना थोडे, वाजवा टाळ वाजवा. वाळोनी वाळोनी सांडी मस्तक है सांडी मस्तक है ओ वाळोनी.
ववाडोनी सांडी
तुका म्हणे काया करीन कुरवंडीरा, तुका म्हणे काया करीन कुरवंडी,
तुका म्हणे काया करीन कुरवंडी, तुका म्हणे काया करीन कुरवंडी,
हो तुका म्हणे काया करीन कुरवंडी, तुका म्हणे काया करीन कुरवंडी.
तुका म्हणे काया करीन कुरवंडी, तुका म्हणे काया करीन कुरवंडी.
ओ वाळोनी सांडी मस्तक है, मस्तक है, ओ वाळोनी ओ वाळोनी सांडी मस्तक. टाळ वाजवा ना थोडे, वाजवा टाळ वाजवा. वाळोनी वाळोनी सांडी मस्तक हे वाळोनी सांडी मस्तक हे ओ वाळोनी. आ आ
ववाळोनी सांडी मस्तक हे ववाळोनी सांडी मस्तक हे ववाळोनी सांडी मस्तक हे ववाळोनी ववाळोनी आय ए आ आ आ आ
ओ वाळोनी सांडी
मस्तक हे
विठोबा रखुमाई जय
बार
जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
तुका म्हणे काया करीन कुरवंडी, ओवाळूनी सांडी मस्तक. तुकोबाराय सांगतात, देवा तू जर मला या संकटातून सोडवलं, काया म्हणजे शरीर, मी हे शरीर ओवाळूनी सांडी मस्तक हे. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे काया करीन कुरवंडी, ओवाळूनी सांडी मस्तक हे, आठवीन पाय हा माझा नवस रात्रानी दिवस पांडुरंगा. <clears throat> अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आपण सुद्धा देवासमोर कधीतरी उभं राहून देवाला आपल्या जीवनातले दुःख कमी करायला सांगा आणि अंतःकरणामध्ये जे संसाराचं जे जाळं आहे ते जाळं देवा काय कर, माझं निवारण कर, अशी विनंती तुम्ही देवाला करून पहा. निश्चित माझा जगाचा मालक तुमची विनंती मान्य करेल, कारण खूप दयावान आहे तो. त्यानं अनेक लोकांचा उद्धार केला, तुमचा आणि माझा नक्कीच उद्धार करेल. शबरी अहिल्या गणिका नारी, सबही तूने पार लगाई, अब हमारी बारी जी, दूर करो दुख मेरा. असं म्हणा ना देवाला. बाके बिहारी जी, दूर करो दुख मेरा, अवध बिहारी जी, दूर करो दुख मेरा, जन्म जन्म का मैं हूँ भटका, बेड़ा आज भंवर में अटका, पार करो भंडारी, दूर करो दुख मेरा. जा त्याच्याकडे, नक्की माझा जगाचा मालक तुम्हाला त्या संकटातून तो दूर करल. म्हणून यथामती यथा अवकाश अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. आज संप्रदायातल्या प्रत्येक कीर्तनकाराचं कर्तव्य आहे की त्यांनी दहा पाच मिनिटं समाजासाठी दिलेच पाहिजे. त्याचं कारण महाराज, या समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, हा समाज संघटित ठेवण्याचं काम, समाजाला ऊर्जा देण्याचं काम जर महाराष्ट्रामध्ये कोण करत असेल तर तो फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदायच करतो, दुसरं कोणीच करू शकत नाही.
आज तुम्ही एवढ्या थंडी थुंडीचे एवढ्या लांबून लोक आले, बसायला जागा नाही महाराज. इथं याचं कारणच असं आहे महाराज, कारण तुम्हाला माहिती आहे कीर्तनकार मी असो का माझ्यापेक्षा मोठा असो का माझ्यापेक्षा छोटा असो, कीर्तनकार कधीच कीर्तनातून समाजाची दिशाभूल नाही करत दादा. देशाचे पंतप्रधान असो का महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो, पंधरा मिनिटाच्या वर जर भाषण झालं तर लोक चॅनल बदलतात, नाही तर टीव्ही बंद करून टाकतात. लोक म्हणतात लबाडे होय लोक, यांच्यावर भरोसा नाहीये. कीर्तनकाराने अर्धा तास नाही, दीड तास नाही, दोन तास kirtan लेट सोडू द्या, तरी बसणारा समाज कीर्तनातून उठत नाही. कारण बसणाऱ्या समाजाला एक आत्मविश्वास आहे की इथे येणारा कीर्तनकार कधीच लोकांना उठत नाही असा आपण. म्हणून तरुणांना माझी विनंती, पोरांनो जीवन जगत असताना चांगलं जगा. आनंद याचा वाटतो की कीर्तनाला कुठे गेलो की तरुणांची संख्या खूप आहे महाराज. वयोवृद्ध लोकांपेक्षा तरुणांची संख्या जास्त आहे, पण तरुण अधोगतीला खूप चाललाय माझा. तरुणांना माझी विनंती पोरांनो, नुसतं आमच्यासोबत सेल्फी नका काढत बसू, नुसते kirtan नका ऐकून, नुसतं असं नका म्हणू की आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहोत. kirtan महाराज लोकांचे मोबाईलमध्ये ठेवण्यापेक्षा kirtan जर महाराज लोकांच्या डोक्यात ठेवले तर मोबाईलमध्ये ठेवायची गरजच नाहीये महाराज. तरुणांना माझी विनंती, तुम्हाला जर जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल, मी बसणाऱ्या सर्व तरुणांना मार्गदर्शन करतोय, तुम्ही माझे मित्र आहात, एक हिंदू आहात म्हणून माझं एक कर्तव्य, संत संतांचा जो मार्ग आहे त्यांची उष्टावळी घेऊन आम्ही तुम्हा समोर मंडळी समोर आलेलो आहोत. लक्ष देऊन kirtan ऐका. तरुणांना जर जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल, तुम्हाला जर तुमच्या जीवनाची क्रांती करायची असेल, तुम्हाला जर जीवनात इतिहास घडवायचा असेल, तर महाराष्ट्रातल्या कोणत्याच तरुणांचा आदर्श या देशातला कोणताच पुढारी नसला पाहिजे, तरच तुम्ही जीवनामध्ये मोठं होऊ शकता महाराज. तुम्हाला जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल तर तुमच्या जीवनाचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज असले पाहिजेत, धर्मवीर संभाजी महाराज असले पाहिजेत, भगतसिंग असले पाहिजेत, सुखदेव असले पाहिजेत, झाशीची राणी लक्ष्मीबाई असल्या पाहिजेत, <laughs> अहिल्याबाई होळकर असल्या पाहिजेत, मा जिजाऊ आई साहेब असल्या पाहिजेत. आज मला वाटतं सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे, त्याही तुमच्या जीवनाचा आदर्श असला पाहिजे. यांनी लोकांनी जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. पुढाऱ्यांचे आदर्श आणि पुढाऱ्याचे डिपे ठेवून जीवनामध्ये काय क्रांती करणार आहे महाराज तुम्ही? अरे ज्यांनी देश लुटला ते तुम्हाला काय मोठं करणार आहे महाराज? पोरांना माझी विनंती आहे, नाही नोकऱ्या लागल्या नका काळजी करू. नोकरीची काय अपेक्षा करता महाराज? नोकरीची अपेक्षा करसाल तर वयातून जासाल. आता तर तुम्ही पंचवीस पस्तीस सत्तावीस वर्षाचे झालेच, आणि अजून जर तुम्ही चार चार पाच वर्ष नोकरीच्याच भरोश्यावर राहिले तर तुम्ही वयातून निघून जासाल महाराज. पाच एकर जमीन आहे ना, तुम्हाला काळजी करू नका, खूप सुखी महाराज तुम्ही. त्या पाच एकर जमिनीसोबत फक्त पाच म्हशी घ्या आणि त्या म्हशी सांभाळा आणि त्या म्हशीचं दररोजचं दूध काढा आणि तुम्ही रिसोडला नेऊन घाला. घर बसल्या तुम्हाला चाळीस हजार रुपये महिना पडतोय महाराज.
तुम्हाला ते करायची लाज वाटली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. युपी बिहारचे लोक तुमच्या रिसोडला येऊन, युपी बिहारचे लोक तुमच्या सेनगावला येऊन पाणीपुऱ्या विकून जर ते दोन दोन चार चार मजली बिल्डिंगी बांधतात, तुम्ही बिल्डिंगी तर बांधल्याच नाही, पण दारूच्या नादी हाय त्या बापाची जमिनी विकायला लागले, कसं होणार तुमचं माझं? म्हणून माझी विनंती आहे, नोकरी नाही लागली तरी चालेल, व्यवसाय तर माणसाने केला पाहिजेत का नाही? मी दोन चार दिवसापूर्वी घरी असताना महाराज नेपाळचे लोक आले होते. नेपाळच्या रगी घेऊन येतात महाराज ते दरवर्षी. आमच्या गल्लीमध्ये रगी घ्या रगी, आमच्या गावात घरी जवळच्या जवळच्या दोन तीन काकूने पाच पाच रगी घेतल्या. मी म्हणलं काकू केवढ्याला रग घेतली? अरे उधार घेतली म्हणे महाराज. म्हणलं काय दिलं, काही आधार कार्ड पॅन कार्ड हे काही नाही दिलं म्हणे. पैसे कधी देणार आहे? त्यांना सांगितलं मकर संक्रांत झाली फेब्रुवारी महिन्यात पैसे द्या. लक्ष देऊन kirtan ऐका दादा. नेपाळचा माणूस एका खेड्या गावात येतो, कोणाचं आधार कार्ड घेत नाही, पॅन कार्ड घेत नाही, चेक घेत नाहीये, पाच पाच दहा दहा रगी नुसत्या चेहऱ्यावर ओळखीनं देतोय. त्याचा विश्वास या महाराष्ट्रातल्या लोकांवर. लक्ष देऊन ऐका, महाराष्ट्रातले लोक सगळं काही करू शकतात पण कोणासोबत गद्दारी करू शकत नाही, हा त्याच्या मनात विश्वास आहे महाराज. आणि अशा पवित्र महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलोय, कसं होणार आपलं? अवघड झालंय महाराज पोरं. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर अरे नुसते फोटो घातले आणि हातात दोरे बांधले आणि छत्रपतीचे टी शर्ट घातले म्हणजे तुम्ही लय राजांना मानता असं काही नाहीये महाराज. मी तर या मताचा महाराजच नाहीये महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवनामध्ये जे कार्य केलं तसं कार्य तर तुमच्या बापाकडूनही होणार नाही, मलाही माहिती आहे. पण त्यांनी जीवनामध्ये ज्या गोष्टीचं पालन केलं त्यांचं थोडंफार तर मार्गदर्शन जीवनामध्ये घेतलंच पाहिजे ना. एक तरी ओवी अनुभवावी नाही नऊ हजार <laughs> नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी, तसं थोडं तरी जीवनामध्ये. अरे तुम्ही पिलेली दारू जर तुमच्या बापाला आवडत नाही पोराहो, तर माझा छत्रपती अख्ख्या महाराष्ट्राचा बाप होता, त्या बापाला तुम्ही दारू पिलेली कशी आवडेल हा पहिला प्रश्न आहे. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, अरे या देशाला ना पाकिस्तान पासून भीती, ना बांगलादेश पासून भीती आहे, ना नक्षलवाद्यापासून भीती, ना आतंकवाद्यापासून भीती आहे. या देशाला सर्वात मोठी भीती जर कशापासून असेल तर ती फक्त व्यसन, व्यसन आणि व्यसन. म्हणून तरुणांना माझी विनंती महाराज, तुम्हाला जीवनामध्ये काय करायचं ते करा पोरांनो, पण जीवनामध्ये दारू नका पिऊ. ए बाबा अवघड झालंय महाराज. ज्यांच्या होटावर मिश आणि असे पोरं देशी प्यायला लागले हो. तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज आदर्श घेते, तीन टाइम मांसाहार करतात, पण त्यांच्या पिण्याची टक्केवारी जर देशाची पाहिली तर एक टक्का सुद्धा नाहीये महाराज. आणि आपली जर पिण्याची टक्केवारी ना, तोंड पहा ना तुमचे कसे झाले. हे देशा पेतात हो हे डंगरे, यांना आकली का? यांचे तोंड पहा ना महाराज, म्हाताऱ्या माणसाने थोबाड झाले यांचे. बघा ना, एकाच तरी चेहरा असा फुलफुलीत दिसतो का? वयाच्या एकविसाव्या वर्षी यांचे थोबाड काळे पडले, याचं कारण काय? अरे कसं टवटवीत गोरं पान दिसलं पाहिजे गुलाबाच्या फुलासारखं. सगळे काय आहे माहितीये का, तुम्ही असं जर नालायकपणा करत राहिले तर उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी अवघड आहे पोरांनो.
सावध राहा. आम्ही वारकरी संप्रदायाचे सेवक आहोत म्हणून तुम्हाला मार्गदर्शन करतोय, आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त माझी विनंती, जीवनामध्ये व्यसन नका करू. आणि ज्याचा हात मोडून त्याच्या गळ्यात पडणार आहे. सगळे लोक सुरक्षित महाराज सुधारले, तुम्ही लोक अजिबात सुधरू शकत नाही, सुधारणारच नाही तुम्ही लोक. तुम्हाला कोणत्या चक्कीचं पीठ खाता तुम्ही काही कळत नाही, पण तुमच्यात बदलच होईना. महाराज लोकायला भगिंदर झाले पण तुम्ही सुधरेना. कमरं गेले आमचे सांगू सांगू, रात्रंदिवस रोडवर आम्ही हेच कामं करतोय महाराज, पण मुलं का सुधरत नाही? थोडा विचार करा महाराज. राजस्थानचा माणूस तुमच्या महाराष्ट्रात येऊन स्वीट मार्ट टाकून जर तो कोट्याधीश होतो तर तुम्ही कुठं चालले? बाहेर राज्यातले लोक तुमच्या महाराष्ट्रात येऊन ते बिझनेस करून जर मोठे व्हायला लागले तर तुम्ही नोकऱ्याच्या भरोश्यावर काय राहणार आहे? आणि माझी विनंती तुम्हाला, तुम्हाला कोणा तुम्हाला जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर कोणत्याच पुढाऱ्याच्या नादी नका लागू. एक सिंपल लॉजिक सांगतो महाराज, तुम्ही ज्या पुढाऱ्यांच्या मागे आहे, भारतात जेवढे मंत्री आहे, जेवढे आमदार आहे, जेवढे खासदार आहे, त्या सगळ्यांचं तुम्ही नेटवर सर्च करा, त्या एकाही खासदाराचं पोरगं मिलिटरीत नाहीये महाराज, त्यातल्या एकाही आमदाराचं पोरगं मिलिटरीत नाहीये, तुमच्या सुद्धा आमदाराचं पोरगं मिलिटरीत नाहीये, कोणाचंच नाहीये. त्यांचे पोरं शिकायला फॉरेनला आहे महाराज, आणि तुम्ही त्यांच्यासाठी टायर जळता, मला तर अवघड वाटतंय महाराज. कसं नका असं करू महाराज. कोल्हापूर सांगलीला महापूर आला महाराज, हे राजकारणी गेले तर तिथं सेल्फ्या काढत बसले महाराज, पण गळ्या इतक्या पाण्यामधून त्या गोरगरिबांना बाहेर काढण्याचं काम या देशाच्या जवानांनीच केलंय, पुढाऱ्यांनी केलं नाही. म्हणून माझी विनंती, त्यांच्या नादी लागून जीवन बरबाद करू. मी तर या मताचा माणूस आहे, जसं तुम्ही तालुक्या मिळून तुमच्या आमदाराचा वाढदिवस साजरा करता, खासदाराचा करता, अरे कधी सगळे गावकरी मिळून एखाद्या मिलिटरी मॅनाचा वाढदिवस साजरा करा महाराज, सप्त्यापेक्षा जास्त पुण्य लागेल तुम्हाला. तो तिथं उभा आहे म्हणून आपण आज इथं सुरक्षित आहोत. म्हणून माझी विनंती, जीवन चांगलं जगा. आणि आता थोडे दिवस आहे तुमच्याकडे महाराज, उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी अवघड आहे, काय होईल काही सांगता येत नाही. आता याच्यानंतरचे युद्ध बंदुकीने नाहीये, तलवारीने नाहीये, काही झालं की विषाणू सोडून द्यायचा, बस झालं लॉकडाऊन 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 हो हो माणसं मरणार आहे, पण लॉकडाऊन काही उठायच्या मागं नाहीये. म्हणून तरुणांना.
गजर किर्तनाचा.